Sharad पवारांमुळे मराठा आरक्षण मिळू शकलं.
परंतु maratha reservation संदर्भात पवार साहेबांनी का कुठलं ठोस पाऊल उचललं नाही, कुठला ठराव त्यांनी मांडला?
मराठा आरक्षण या लढ्याशी पहिल्यांदा तुम्ही कसे जोडले गेले?
सुरुवातीला सातत्यापासून आपण बघितलं, आरक्षणाची मागणी फार जुनी होती. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील साहेबांनी खरं तर याची सुरुवात केली होती.
काय वेगळेपण आहे आंदोलनाचं की म्हणजे इथे मीडिया फुटेज मिळालं? नरेंद्र मोदी,
नरेंद्र मोदी साहेबांचं कौतुक देशभर होतं आहे आणि
देवेंद्र फडणवीस,
देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा कायद्याचं ज्ञान कोणाला नाही आहे.
बरोबर.
तो फ्रस्ट्रेशनमध्ये जातो आणि त्याला असं वाटतं की माझं आयुष्य संपलं, बरोबर आहे. आणि आयुष्य संपलं म्हणजे 100 आत्महत्या मी माझ्या डोळ्याने बघितल्या आणि मला प्रत्येक आत्महत्या झाल्यावर माझ्या आतून आवाज आली. म्हणजे या महाराष्ट्राला 3-4 वेळेस प्रत्येक नेत्याला एक एकदा कोर्ट कळलेलं आहे की कोर्टात काय करावं लागतं, परंतु मराठा आरक्षणासाठी यांना कोर्ट कळत नाही, हाच माझा प्रश्न कायम जिवंत आहे.